खोल मनातून बोल जिथे अन खळखळते प्रेम, हळवे नाजूक तरीही उरते व्यापून या व्योम. फुलता स्नेह दृढ होती, फुलता स्नेह दृढ होती, नाती Chirebandi, नाती Chirebandi.
ओके, आधी डिनरला जाऊया आणि नंतर late night movie. You know.
माझे आई, तुझ्या हात जोडतो, पाया पडतो, जमलं तर साष्टांग लोटांगण घालतो.
अगं मंद बुद्धी, अगं कपल कधी कारने प्रवास करतात का? कपलने कसा बाईकने प्रवास करायचा. हा, अरे बाईक मध्ये जी मजा आहे ती कार मध्ये कुठे आहे? हा? जाने मन,
जाने मन सर, तुम्ही नक्की बरे आहात ना? मी अशानं वेडी होईन.
तर तुझ्यापासून काय लपवायचं यार? बाईंनी मला आणि अपर्णाला एकाच बेडरूम मध्ये राहायचं असा आदेश दिला आणि त्या आदेशानुसार मी तिच्या बेडरूम मध्ये गेलो आणि
दी मला वेगळाच संशय येतोय, काहीतरी प्रॉब्लेम आहे.
कसला संशय?
हा, मी आतापर्यंत तुला जो प्लॅन समजावून सांगितला तो तुला कळला नाही व्यवस्थित. नाही नाहीतर पुन्हा सांगतो. विश्वास आहे मिस्त्री, पण काय आहे, कधी नव्हे ते भाई इतके प्रॉब्लेम मध्ये आहे म्हणून म्हणतो.
भालेराव, भाईसाहेब फक्त तुमचेच मित्र आहेत का? त्यांचं आणि आमचंही नातं आहे काहीतरी. हे बघा, तुमचं काम विश्वासाने पूर्ण करेल असाच माणूस समोर उभा केला. जर विश्वास असेल बघा जरूर जबाबदारी सोपवून तो नक्की तुमचं काम जबाबदारीने पार पडेल.
ठीक आहे, शुभेच्छा शीघ्र.
चला.
ओके, या.
हा देव का फोन करत होता? त्यालाच फोन करून बघ.
हा काका,
काय रे, काय झालं?
कुठे काय?
अरे तुझा आवाज नॉर्मल नाही म्हणून विचारलं. काय, मी एका महत्वाच्या मीटिंग मध्ये होतो म्हणून मगाशी तुझा फोन घेतला.
हा,
हा, आता सांग, का फोन करत होतास?
काही नाही, सहज करत होतो. म्हटलं तुमचं बघावं काय चाललंय.
अरे माझं काय चालणार, नेहमीच. तुम्ही रात्री भांडला तर नाही ना रे?
मी नाही हो,
कॉन्फिडन्स दिसत नाही तुझ्या बोलण्यात. भाई कुठे आहे?
म्हणजे मी तेच विचारायला तुम्हाला फोन करत होतो की म्हणजे भाई कुठे आहेत हे माहीत नसताना आम्ही तुम्हालाच फोन, तुम्हाला माहिती आहे का हो भाई कुठे आहेत? तुमच्या बरोबर असतात ना दिवसभर?
मग आताही तेच विचारायला फोन केलास का?
आता मी सहजच केला फोन.
अच्छा अच्छा, मग बोल, का फोन करत होतास मगाशी?
आज साईटवर भाई एकटेच गेलेत वाटतं.
अरे असं काय विचारतोस? हे बघ, तू मला सांग, तू नक्की आहेस कुठे आता? तुझ्या घरी की भाईंच्या?
मी इकडे भाईंच्या घरी.
अरे मग असं का विचारतोयस तू? हे बघ, तू जर तिथे आहेस तर तुला माहित असायला हवं की मला भाई कुठे आहेत ते.
नाही हो, म्हणजे भाई सकाळपासूनच गायब झाले. तुम्हाला फोन वगैरे आला होता त्यांचा?
नाही. हे बघ, तू म्हणतोस तसं जर तुम्ही भांडला नसाल त्यामुळेच त्याने फोन केला नसेल.
हा, मी बोलतोय ना.
अरे हो, तू बोलतोय सर.
नाही हो, मी तुम्हाला नाही, मी हिला म्हणजे आपलं ते.
अरे काय चाललंय तुझं? हिला आपलं हे बघ, तू काय ते स्पष्ट बोलणार आहे.
अहो काका, काय सांगू तुम्हाला, बाई सकाळपासून गायब झाले.
काय काही गायब आहे?
हो, म्हणूनच आम्ही तुम्हाला फोन करतो.
हे बघ, मला सांग, रात्री काय झालं?
हा नाही, काय काय कुठे काय काही नाही.
हॅलो काका, अपर्णा बोलते.
आहा, बोल बेटा, रात्री काय झालं?
भाई कुठे आहेत?
रात्री काय झालं?
सांगा.
हॅलो हॅलो काका, मी तारा बोलते.
तारा बेटा, अगं तू तरी मला सांग, रात्री काय झालं यांच्यात?
काही नाही, नेहमीप्रमाणे रात्री दोघ जण भांडले आणि सकाळपासून भाई गायब आहे.
तारा बेटा, अगं शांत हो. हे बघ, रडायचं नाही. हे बघ, हे बघ, मीच तिकडे येतो. अगं तो रागाच्या भरात कुठेतरी गेला असेल. हे बघ, हे बघ, मी त्याला शोधतो. ओके, भाईला घेऊन येतो.
काका, काका कुठे गेले असतील हो भाई?
अगं कुठे जाणार तो तुम्हाला सोडून? हे बघ, आता मला फोन ठेवू दे, तरच मी भाईला शोधू शकेन ना. हो की नाही? हा मग चल, मी आता फोन ठेवतो, मी भाईला घेऊन येतो. ओके.
काका येत आहेत.
वाटतं काकांना माहित असेल बाई कुठे.
मलाही तसंच वाटतंय, कारण ते आता म्हणाले की मी भाईला घेऊन येतो म्हणून.
ठीक आहे, काका याची वाट बघूया आणि मगच ठरवूया काय करायचं ते.
अपर्णा, अपर्णा,
हम्म.
अपर्णा,
अरे आत ये रजत, बाहेरून काय आरडाओरडा करतोय?
बोला,
अपर्णा, तुझ्याशी महत्वाचं काही बोलायचं
बोल ना. बस.
नाही. नको, इथे तुझ्या बेडरूम मध्ये नको, आपण बाहेर जाऊन बोलूयात ना.
अरे महत्वाचं बोलायचंय ना, मग बेडरूम मध्ये आपण दोघंच आहोत. बस ना, बोल
नाही, पण दोघंच आहोत म्हणूनच नको, बाहेर जाऊयात ना, बेडरूम मध्ये कशाला.
बस.
नाही ग, मी याच्यासाठी म्हणत होतो की काय असं लोकांना काय लागतं ग बोलायला, फारासा कावळा उगीच करतात लोक. नाही, इथे तसले लोक आहेत म्हणून म्हटलं.
आता मी स्वतः तुला सांगतेय ना, मला काही टेन्शन नाही, तर तू कशाला उगाच टेन्शन घेतोय? बोल लवकर.
ठीक आहे, स्पष्ट सांगतो. हे बघ, काय असतं खूप माहितीये का, म्हणजे एखादी गोष्ट अशी डोळ्याच्या खूप जवळ धरली तर ती स्पष्ट दिसत नाही. तसंच जवळच्या माणसांचं असतं.
ए बाबा, मी खूप टेन्शन मध्ये आहे. तुला जे काय बोलायचं ते प्लीज स्पष्ट बोल.
नाही नाही, मी स्पष्टच सांगतो तुला, पण तू काही गैरसमज करून घेऊ नकोस. मी फक्त तुला दिशा दाखवतो, तू त्या दिशेने चालत राहायचंस. मी सांगतो म्हणून नाही, स्वतः नीट विचार करायचा, लक्ष घालायचं प्रत्येक.
तू मला काही सांगितलंस तर त्या गोष्टीवर मी नंतर विचार करू शकते. त्यामुळे तुला जे काय बोलायचं ते लवकर लवकर बोल.
हो हो, हे बघ, म्हणजे नीमा आणि देवच काहीतरी चाललंय असा आपला संशय होता. संशय खात्रीच होती. पण तारा आणि देवचं निरीक्षण केलंयस तू कधी?
काय नवीन आता? हा,
नवीन कुठे? नवीन नाही, जुनच आहे, जुनच आहे. माझ्या लक्षात आहे की भाईंचं नाहीसं होण्यामुळे तू टेन्शन मध्ये आहेस, पण तुझा सच्चा बालमित्र म्हणून तुला सांगणं माझं कर्तव्य आहे. नाही अपू, मला मान्य आहे की बाईंच्या अशा अचानक गायब होण्यामुळे तू खूप टेन्शन मध्ये आहेस, पण तरी सच्चा बालमित्र म्हणून तुला सांगणं मी माझं कर्तव्य समजतो. हे बघ, काय असतं की पाणी असं उताराकडे वाहत जातं, भावनांचे तसंच असतं. हे बघ, स्पष्ट सांगतो, देवला तुझ्याकडून जे हवं असतं
ते म्हणत नाही.
नाती Chirebandi.
आणि तारा ती हिंदी फिल्मच्या हिरोईन सारखी एकाकी, एकटी, तन्हा तन्हा. दोघांचं एकमेकांकडे आकर्षित थोडं साहजिकच आहे.
हे तू बोलतोयस म्हणून मी मान्य करायचं? पुरावा काय?
नाही, मी म्हणतो म्हणून नाही, तू स्वतः निरीक्षण करायचंस, लक्ष घालायचंस. मी सांगतो म्हणून का बरं नाही. परवा ताराचं बोट कापलं होतं तेव्हा तिच्या जखमेचं रक्त देवनं स्वतःच्या रुमालानं पुसलं होतं. मी विचारलं देवला, तुझ्या रुमालावर हे कोणाचं रक्त आहे? तेव्हा त्यानं सगळी प्रेमकथा सांगितली. हो, आणि आज ताराकडून पण मी ती वदवून घेतली. पण
नाही, माझा या गोष्टीवर अजिबात विश्वास नाहीये. म्हणजे एवढूशा घटनेवरून एवढं सगळं रचायचं म्हणजे मला नाही वाटत. आणि माझ्या आणि देवदत्त मध्ये मतभेद होण्याआधीच मी, तारा, देवदत्त भाई आम्ही चौघही बेस्ट फ्रेंड होतो एकमेकांचे.
ठीक आहे, बेस्ट फ्रेंड्स बेस्ट फ्रेंड्स, पण तुला ठाऊक आहे तारा देवला तुझ्यापेक्षा जास्त समजूतदार समजते. तिचा तर असा दावा आहे, या घरात देवला तिच्यापेक्षा जास्त कोणीही समजू शकत नाही. दोघं एकमेकांचं कौतुक करताना जराही दमत नाही.
Excuse me. Hello, हा प्रशांत. हॅलो प्रशांत, एक सेकंड होल्ड कर, नेटवर्क नाही. हा एक सेकंड, एक सेकंड होल्ड कर.
अपर्णा, मीच काय परिस्थिती निर्माण करतो ती बघतो आता. अप्पू, अजून तुला पटलेलं दिसत नाहीये, काय हरकत नाही. या देव ताराच्या असल्या नसल्या प्रेम कहाणीला असा काही रंग भरतो, असा काही रंग भरतो की तूच म्हणशील, Rajat, you are right, perfectly right.
Switch off. त्या भाईचं वागणे कधी कधी कळतच नाही. घरातून बाहेर गेला तर गेला, फोन का स्विच ऑफ ठेवायचा? हो, पण भाई स्वतःहून बाहेर गेलाय की लाखा ठाकूरच्या गँगने त्याला किडनॅप केलंय? आणि तसं असेल तर काय झालं? अरे रमाकांत, काय मिस्त्री, काय झालं? अरे तुम्ही असे टेन्स मध्ये का? सांगा ना. अरे काय झालं सांगा.
रमाने लाखा ठाकूरच्या गँगच्या सोर्स कडून एक खबर आणली आहे.
खबर?
खबर भयानक आहे.
काय म्हणताय? काय
लाखा ठाकूरने देवदत्तला किडनॅप करायचा प्लॅन केला.
काय देवदत्ताला किडनॅप की भाईला?
देवला, कारण रिसॉर्टवर देव नसला तर लाखाच्या धाकाने दुसरा कोणी आर्किटेक्ट साईटवर काम करायला मागणार नाही. देवला किडनॅप केला तर त्याचे पार्टनर म्हात्रेंकडून आणि त्याचे सासरे भाईसाहेबांकडून भरपूर खंडणीही वसूल करता येईल. असा डबल गेम खेळणार आहे लाखा.
देवला जपायला हवं.
आता तुम्ही म्हणालात की लाखा नक्की देवला किडनॅप करणार आहे की भाईला, असं तुम्ही का म्हणालात?
भाई सकाळपासून गायब आहे.
भाई गायब आहे? पण मला का सांगितलं? एनसी नोंदवायला हवी.
ते करायलाच हवं, पण आधी हे कन्फर्म करून घेतो. देव अपर्णाच्या भांडणामुळे रागाने भाई घर सोडून गेला की लाखाने त्याला किडनॅप केला? मी हे खरं काय ते शोधून काढतो. आता मी भाईच्याच घरी निघालो.
रमा, तू आत्ताच खबर काढ. भाई रागानं घरातून बाहेर गेलेत की लाखाने त्यांना गायब केलंय.
लगेच खबर काढतो.
रमा, मानलं तुला. अरे सकाळी तुझ्यावर ही कामगिरी सोपवली आणि लगेच तू महत्वाची खबर आणलीस. हे बघा, आता आपण सावध असायला हवं.
का आत्ता येताय तुम्ही?
अरे मला इतरही काम होती, शिवाय माझ्या परीने मी शोध घेतला भाईंचा.
मग
मग काय, नाही सापडला. जसं तुम्हाला तो सापडला नाही तसं मलाही नाही सापडला.
सापडला नाही की माहीत असूनही सांगत नाही भाईंच्या दबावामुळे.
हे बघ, सकाळी तू फोनवर असंच बोलला होतास.
व आम्हाला सगळ्यांनाही तसंच वाटतंय.
मूर्खात तुम्ही सगळे, ती तारा सोडून. अरे तू आणि अपर्णामुळेच ही वेळ आली आपल्यावर.
हे बघा काका, तसं काही नाहीये. म्हणजे भाई अचानक.
गायब झाला असंच म्हणायचंय ना तारा? यांना असंच वाटणार आहे, यांचं मन खात यांना. अरे भाई अचानक निघून गेला असं कसं म्हणायचं आपण? तारा, त्यांचं सगळं सामान आहे ना घरात?
हो काका, सगळं सामान आहे, पण पण रात्री मी जे तुम्हाला सांगितलं त्याच्यावरून.
अगं तो रागाच्या भरात बोलला असेल म्हणून का आपण असं समजायचं भाई घरातून निघून गेले? ती अपर्णा कुठे आहे? बोलव तिला.
ठीक आहे, आली. सांग मला, देवदत्त आणि तुझं काय चालू आहे?
माझं आणि सरांचं लफडं चालू आहे, जसं तुमचं आणि प्रशांतचं चालू आहे ना. हो ना?
Will you keep your dirty mouth shut?
Lakha Thakur देवला किडनॅप करणार आहे.
खोल मनातून ओल जिथे अन खळखळते प्रेम, हळवे नाजूक तरीही उरते व्यापून या व्योम. फुलता स्नेह दृढ होती, फुलता स्नेह दृढ होती, नाती Chirebandi.